नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, सोयाबीन दबावतच तूर बारा हजाराच्या पार. त्यानंतरची बातमी आहे, आठ दिवसापासून पोर्टल बंद पडल्याने अवकाळीचे अनुदान अडकले. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना सोयाबीनवरील मोजाकचे अनुदान काही मिळेना. त्यानंतरची बातमी आहे, तापमान तर वाढणार पण पाऊसही पडणार, हवामान खात्याचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, आठ लघु तलाव कोरडे तर दहा तलावातील साठा जोत्याखाली. परभणी जिल्ह्यातील बावीस पैकी आठ लघु तलाव कोरडे पडले असून दहा तलावातील पाणीसाठा जोत्याखाली गेला आहे. केवळ चार तलावांमध्ये सरासरी साठ टक्के उपयुक्त पाणीसाठा शिल्लक राहिला होता. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात एक हजार आठशे सदोतीस गावे चार हजार वाड्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा, जनावरांचे हाल. त्यानंतरची बातमी आहे, शासकीय मदतीपासून बळीराजा वंचितच. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात पहिली चारा छावणी छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू, पहिल्याच दिवशी सातशे जनावरे छावणीत दाखल. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी नेत्यांचा सरकारला अल्टिमेट, भाजपाला मतदान न करण्याचा जनतेला आव्हान. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात नाफेडकडून हरभरा खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू. त्यानंतरची बातमी आहे, शेतीसाठी विजेचा वापर वाढला, कडक उन्हामुळे आठ दिवसात दोन वेळा पाणी देण्याची वेळ. त्यानंतरची बातमी आहे, अवकाळीने नाशिकच्या पश्चिम भागाला झोडपले. त्यानंतरची बातमी आहे, खरीपासाठी पंच्याऐंशी हजार चारशे एक्कावन्न टन रासायनिक खते मंजूर. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील धरणात केवळ बत्तीस पॉईंट अकरा टक्केच पाणी, तीन दिवसात वाढले एकशे अठ्ठ्याऐंशी टँकर. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी. धन्यवाद.